नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत स्कॉटलँडमधल्या घरांच्या काही स्पेसिफिक गोष्टी ज्या या घरांमध्ये असतात. तर चला झटपट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात महत्त्वाचं, ही इथली घरं ना सगळी ग्रॅनाइटची असतात. स्पेशली मी ज्या सिटीत राहते ॲबरडीन, इथलं मी तुम्हाला सांगू शकते, कारण या सिटीलाच ग्रॅनाइट सिटी असं म्हणतात. कारण जेही तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसतील दिसतील ते सगळी ग्रॅनाइटची आहेत. आणि ही जर घरं म्हणाल तर जवळजवळ शंभर दीडशे वर्षांपूर्वीचीच आहे. अ, अतिशय सुंदर आहेत आणि पूर्ण ग्रॅनाइटचीच आहे, त्यामुळे मेंटेनन्स पण छान आहे त्यांचा. आणि घराच्या पुढे असं छानपैकी फ्रंट यार्ड आहे, ज्याला फ्रंट यार्ड म्हणतो, अ, म्हणजे पुढचं अंगण आहे हे, अगदी सुंदर. मला तर वाटतं पाऊस कसं पडला नसता इकडे नेहमी तर मी मस्त छान रांगोळी काढली असती, पण इथे रोजच पाऊस असतो. त्यानंतर गव्हर्नमेंटकडून अशा ट्रॅश असतात प्रोव्हाइड केलेल्या, तीन प्रकारच्या ट्रॅश असतात, फूड गार्डन, जनरल वेस्ट आणि रिसायकल अशा. अ, त्यानंतर दरवाजाला दुसरी गोष्ट ही असते की इथून लेटर आपण टाकू शकतो, लेटर बॉक्ससाठी एक असतं, अ, त्यामुळे पोस्टमन आला की त्यामध्ये लेटर वगैरे जे टाकतो. त्यानंतर एंट्री केल्यानंतर हा एक पोर्शन असतो जिथे जॅकेट टांगायला जागा असते, कारण इथे प्रचंड थंडी असते, बाराही महिने इथे थंड असतं, त्यामुळे असे जॅकेट टाकायला टांगायला इकडे थोडीशी एक जागा केलेली असते. परत एक डोअर असतो आणि त्यानंतर घर सुरू होतं. आणि इथे, अ, सगळ्या घरांमध्ये कार्पेट असतात, कारण, अ, थंडी तर आहेच, त्याचप्रमाणे वुडन फ्लोअर आहे तो जास्त थंड होतो आणि आवाज पण तसा धनधन धनधन येतो, त्यामुळे सगळ्या घरामध्ये असे कार्पेट पसरलेले असतात. आता मी इथलं सांगू शकते आणि एक यू एसचं सांगू शकते. यू एसच्या घरांमध्ये पण मोस्टली असे कार्पेटच होते आम्ही जेव्हा तिथं होतो. तर सगळ्या रूममध्ये असतात. एंट्रीपासून हॉल, बेडरूम, अ, स्टडी रूम जेही काही असेल तिथे, फक्त जे तुमचं किचन आणि डायनिंग एरिया तिथे मात्र कार्पेट नसतात. त्यानंतर इकडे नेहमीच थंड असतं, त्यामुळे घरात असतात हे रेडिएटर हीटर्स, हीटिंग सिस्टीम इथे असतात, कारण थंडी प्रचंड असते, त्यामुळे बाराही महिने याचा वापर होतोच. तर अशा प्रकारचे सगळ्या घरांमध्ये हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल रेडिएटर्स म्हणजे हीटिंग सिस्टीम असतात. म्हणजे आपण एकदा ऑन केलं की मस्त सगळं इथून गरम असं वाटतं आणि सगळं घर छान गरम होतं. तर इथे अशा प्रकारचे आहेत हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, डायनिंग रूम सगळ्या एरियात आहेत. त्यामुळे बरं असतं की थंडीच्या दिवसामध्ये थोडासा तरी गरमाहट वाटते घरामध्ये, नाहीतर मग काही खरं नाही. हे बघा, आता किचन अ, मध्ये म्हणजे जो डायनिंग एरिया सुरू होतो, किचनचा पोर्शन म्हणजे डायनिंग एरिया आणि किचन, इथे मात्र कार्पेट नसतात, कारण आपलं बरंच अन्न तिथे शिजतं, आपण खातो पितो, सांडतं वगैरे सगळं होतं आणि कार्पेटला मेंटेनन्स तेवढा लागतो खूप. हा हार्ड फ्लोअर कसा झटपट आपल्याला क्लीन करता येतो. तर हे जे तुम्हाला दिसतंय हे वुडन, वुडनचे ब्लॉक्स आहेत, हे एका, अ, स्पेसिफिक झाडाचे बनलेले असतात ते वूडचे, आणि ज्याप्रमाणे आपल्या टाईल्स असतात त्याप्रमाणे याची कटिंग असते आणि ते तिथे लावतात. तर हा आहे डायनिंग एरिया, तर डायनिंग एरियाला पण कार्पेट नाही आणि किचनला सुद्धा नसतात.
तर जर किचनमध्ये आले तर जाग जागा इथली कमी आहे, त्यामुळे असे उभे रेडिएटर्स आहे. हीटिंग सिस्टीम ज्या आहेत त्या उभ्या आहेत, तर इथून गरम हवा येते. आणि बाथरूममध्ये सुद्धा हीटिंग रॅक्स असतात ह्या, ह्यावर आपण ह्या पण हॉट होतात, गरम होतात, म्हणजे वॉर्म होतात. जसं टेम्परेचर आपण सेट करू त्याप्रमाणे. मग त्याच्यावर आपण टॉवेल वगैरे जर टाकला तर छान सुकतो. तर इथे असं हे कंट्रोल पॅनल म्हणजे याचं असतं हिटर हीटर्सचं, जिथे आपण नळाचं एक म्हणजे नळाला सुद्धा गरम पाण्याची सोय असते आणि हे हिटिंगचं म्हणजे असे दोन प्रकारचे इथे स्विच असतात, ते ऑन ऑफ आपण करायचे. नळाचा तर कंटिन्यू ऑनच असतो, कारण आपल्याला ऑन केला की गरम पाणी लागतं. त्यानंतर हॉलमध्ये असतात ह्या फायर प्लेस, कारण कधी कधी जेव्हा स्नो पडतो किंवा अतिशय थंड होतं तेव्हा हे झटपट वॉर्म होतं घर, त्यामुळे हॉलमध्येही असते फायर प्लेस. आता ही माझ्याकडे इलेक्ट्रिक आहे, अक्षर लाकडं वगैरे ठेवून तशी नाही आहे, त्यामुळे बरं आहे लहान मुलांच्या दृष्टीने. आता घरात एक गोष्ट असते ती म्हणजे इथे फॅनच नसता, म्हणून आम्ही हा टेबल फॅन आणलेला आहे. जर तुम्ही आम्ही जेव्हा नवीन आलो होतो तेव्हा वर बघितलं, अरे इथे फॅनच नाही आहे, फॅनच्या जागी फक्त लॅम्प असतात. त्यामुळे जेव्हा आम्ही स्टार्टिंगला आलो तेव्हा आम्हाला वाटायचं वेगळं, कारण आपल्याला कशी फॅनची सवय असते, गरम असेल थंड असेल, पण तो कसं असं फिरत राहिला घरात की जरा बरं वाटतं. ती एक जरा गोष्ट वेगळी वाटली होती की फॅन पाहिजे होता. तर आणि खिडक्या अशा असतात, तर फक्त लाईट्स आहेत तिथे, सिलिंग लाईट्स, आणि फॅन मात्र नाही. कोणत्याच रूममध्ये फॅन नाही आहेत आणि ए सी पण नाही आहेत, आहेत ते फक्त हीटर्स, कारण थंडी इथे नेहमी असते. तर अशा प्रकारच्या इथे काही मोठ्या काही लहान अशा खिडक्या आहेत आणि खिडकीला ब्लाइंड्स आहेत. आणि त्यानंतर असतं घराला सुंदर असं बॅकयार्ड म्हणजे मागचं अंगण, जिथे आपण झाडं वगैरे असं काय छान छान लावू शकतो. पण थंडीच इतकी आहे की ते बघू आता लावू पुढच्या वेळेस आपण समरमध्ये. समर पण थोडा.